आता केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोठा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी एकजूट आपण जेव्हा दाखवूया आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं नेहमी म्हणतो मागच्या पाचवी घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालू आहे आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि तुझा एक आमदार आहे ठिकाणा <सवत्ताथ> मुंबई चा मीरा महीना म महाराष्ट्र छत्रपति महाराज की जय भी आजचं जे आंदोलन आहे आज थांबवूया आपल्याला आपल्याला जे अवक्षेत होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात हा मेसेज आख्या महाराष्ट्रात गेला जिथे कुठे असा दबाव टाकण्याचे तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावरही सगळ्यांना कळलं रोड आहे ठाण्यात विचार करा काय घडलं असतं લક્ષ એકત્રો આરાત્ર આપણે સગ એકત્ર